संध्या लाईव्ह, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. रस्त्यावरची खडी गोळा करण्याचं काम सुरू. संध्याकाळचे पत्रकार रोहित दळवी व रामचंद्र कुंभार हे वार्तांकन करत असताना तसेच हडपसरमधील इतर दोन पत्रकार उपस्थित असताना वाहतूक कर्मचाऱ्यांकडून महानगरपालिकेशी वारंवार संवाद होत होता. तसेच पत्रकारांनी महानगरपालिकेशी संवाद साधला. संबंधित अधिकाऱ्यांनी चार कर्मचारी पाठवून तुर्तास तरी रस्त्यावरची खडी गोळा करण्याच्या सूचना दिल्या व काम चालू झाले. यामुळे सदरची वाहतूक सुरळीत होण्यास नक्कीच मदत होईल.
रस्त्यावरची खडी दाखवत असताना तसेच तिथली वाहतूक कोंडी दाखवत असताना हडपसरची आता महानगरपालिकेचे काही कर्मचारी आले, त्यांनी ही खडी गोळा केलेली आहे. आपण पाहू शकता की इथं आता कर्मचारी आलेले, त्यांच्याकडून रस्त्यावर झाडू झाडूने साफसफाई केली जाते, खडी गोळा करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता ही सर्व खडी यामुळे सकाळपासून जे दुचाकी स्वार स्लिप होत होते आणि आपण पाहू शकता की नऊ वाजलेले आहेत आणि नऊ वाजता हा प्रकार आहे. रात्रीच्या अंधारात एकतर रोडला लाईट नाहीये आणि दुचाकी स्वारांना दिसत नाही, यामुळे सकाळपासून खूप अपघात झालेले आहेत. याला जबाबदार कोण? महानगरपालिकेने कर्मचारी पाठवून दिले पण संबंधित ठेकेदाराचं नाव घेतलं जात नाही. स्थानिक नागरिक रोष व्यक्त करतायत. तर अशी सर्व परिस्थिती. अजून कर्मचारी वाढवायला पाहिजेत खरं तर. आणि तिकडं तिकडे एक छोटासा ढीग गोळा केलेला आहे. आता दोन तीनच कर्मचारी आलेले आहेत. संबंधित एक व्यक्ती आलेला आहे महानगरपालिकेचा आणि हे सर्व प्रकार पाहतोय आपण. अजून तिथे रस्त्यावर भरपूर खडी आहे. सकाळपासून एक स्थानिक नागरिक आहेत माझ्यासमोर, तर तुमचं काय मत आहे? तुम्ही कधीपासून आहे इथं?
साहेब, आम्ही सकाळी ही परिस्थिती पाहिली आणि हा मुख्य मार्ग आहे, पुणे सोलापूर मुख्य मार्ग, लाखोचे वाहनं इथनं रोज वर्दळ चालते. साहेब, इथं सकाळी आम्ही अधिकाऱ्याला बोललो, अधिकाऱ्यांनी दहा माणसं पाठवली आणि अर्धवट काम करून गेले. ही परिस्थिती काल रात्री खणली खणली आणि सकाळपर्यंत अशीच होती आणि आतापर्यंत आपण बघू शकतो ही परिस्थिती अशीच आहे. तर माझी आपल्या मार्फत एवढीच विनंती आहे की जो संबंधित इस-, इसम असेल त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची उद्या पहिली मागणी असेल स्थानिक पोलिसांना. आणि हे तुम्ही बघता ठेकेदाराला पोचण्याचं काम चालू आहे. आम्ही ठेकेदाराचं नाव विचारलं, ठेकेदाराचं नाव काय महानगरपालिका सांगत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काहीतरी आर्थिक लागाबांधा असावा असा आमचा वैयक्तिक संशय आहे त्यांच्यावर. कारण सामान्य माणसाचा जीव हा मोलाचा आहे, कारण आम्ही भरलेल्या टॅक्सेसना जे काम होत आहेत आणि आमच्या जीवाला धोका आमच्या पैसे होणार असेल तर हे आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही कधीच सहन करणार नाही, होणार नाही. तर आम-, आम्हाला आपल्या मार्फत एवढीच विनंती आहे की सहकार्य करावे आणि आमच्या संबंधित इसमावर गुन्हा दाखल व्हावा. धन्यवाद.
तर अशी नागरिकांची मागणी आपण पाहतो की छोटे छोटे आता ढीग करून रस्त्यावरची खडी गोळा होते आणि तिकडचा रोड खोदलेला पूर्ण मशीनने आणि आज रात्री काम करणार होते असं संबंधित लोकांकडून सांगण्यात येत आहे. परंतु ही अजून रस्त्यावरची खडी कधी निघणार आणि संपूर्ण हे जी वाहतूक व्यवस्था कधी सुरळीत होणार, हा सर्व प्रश्न आहे. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवी, हडपसर, पुणे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.